नमस्कार, मी स्नेहल. आज आपण मधुराज रेसिपीची जी व्हायरल रेसिपी आहे bredomlet, ती आज आपण करून बघणार आहेत. आणि या रे व्हायरल रेसिपीमुळे मधुराज रेसिपीला यश मिळायला खूप मोठी मदत झाली होती. आता आपण ती बनवायला सुरुवात करू. आता प्रथम आपण काय केलं आहे, अंडी घेतलीत. ती अंडी एका बाउलमध्ये मी फोडून घेत आहे. मी इथे तीन अंडी वापरत आहे. तुम्ही जर जास्त प्रमाण असेल तर तुम्ही जास्त वापरा. मी इथे चार चार ब्रेडचा bredomlet करणार आहे, त्यामुळे मी इथे तीन अंडी घेतलेली आहेत. आता ही अंडी आपण फोडून घेऊ तीनही. आता एका बाउलमध्ये मी दोन चमचा एक चमचा भरेल एवढं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तिखट मसाला टाकला आहे. असा तिखट मसाला पाण्यामध्ये मिक्स करून तो ऑमलेटमध्ये टाकला की मसाला एकसारखा ऑमलेटमध्ये अंड्यामध्ये मिक्स होतो आणि त्याच्या ज्या गुठळ्या होतात त्या गुठळ्या होत नाही आणि तो मस्त मिक्स होतो. आता यामध्ये थोडंसं मीठ पण आपण टाकलं आहे, म्हणजे मिक्स व्हायला मदत होते. आता पाण्यामुळे अंड अगदी फ्लफी होतं आणि मस्त असं फुललं जातं. आता आपण ते जो मसाला आपण कालवला आहे तो अंड्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ आणि अंड चांगलं फेटून घेऊ. असा मसाला असा फेट टाकल्यामुळे अंड मस्त फेटलं जातं. अंड्यामध्ये तुम्हाला एकही गुठळी दिसणार नाही. अगदी एकसारखा मसाला सगळीकडे मिक्स होतो. बघा तुम्हाला कुठे गुठळी दि दिसत आहे का? अजिबात गुठळी दिसत नाही. मस्त एकसारखं हे अंड मिक्स होतं. आता यामध्ये आपण थोडंसं काळं मिरपूडसुद्धा ॲड केली आहे. आता क पॅनमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. आता omlet करताना तेलाचा थोडासा वापर आपण जास्त करायचा. आपण काळे मिरपूड ह्या अंड्यामध्ये टाकली आहे आणि परत एकदा ते मिक्स करून घेतलं आहे. आता आपला तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण हे जे अंडं घेतलं आहे ते टाकायचं, एकसारखं पसरून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण ब्रेड ठेवायचे. ब्रेड अंड्यामध्ये बुडवून परत उलटा करायचा, म्हणजे दोन्ही बाजूला ते अंडं त्याला लागेल असं ते उलटं करायचं. पॅनमध्ये जेवढे ब्रेड मावतील त्या पद्धतीत आपण इथे बसवणार आहे. आता असं अशा प्रकारचा नाश्ता तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता, ब्रेकफास्टला करू शकता. असं त्याला पलटून घ्यायचं.
यामध्ये तुम्ही चीजसुद्धा वापरू शकता. चीजमुळे तर या ब्रेड ऑमलेटची टेस्ट आणखीन वाढते. आता इथे आपण मध्ये त्याला कट करून घेऊ आणि पलटी मारून घेऊ. असं मध्ये चीज टाकल्यामुळे तर खूप छान दिसतो तो. आपले हे ब्रेड ऑमलेट आता झालेले आहेत. आपण त्यांना पलटी मारून थोडंसं शेकवून घेऊ. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हे आपले ब्रेड ऑमलेट झालेले आहेत, तर ते आपण डिशमध्ये काढून घेऊ आणि तुम्हाला मी कटसुद्धा करून दाखवते. अगदी झटपट होते हे. तुम्ही सॉससोबत खाऊ शकता आणि मुलांना तर हे खूप आवडतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.